IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. रविवार, लोकसत्ता, दिनांक 16 मार्च 2025. IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला याच्या नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आजची पहिली बातमी, साखर कारखानदारी संकटात, 200 वर कारखान्याची सरकारकडे मदतीची मागणी. अमेरिकेत 41 देशांच्या नागरिकांना प्रवेश बंदी. अमेरिकेमध्ये 41 देशांच्या नागरिकांना प्रवेश बंदी देण्यावर पूर्णतः किंवा अंशतः बंदी घालण्याचा डोनाल्ड ट्रम्प यांचे प्रशासन विचार करत असल्याची माहिती या विषयाशी संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. सुनीता विल्यम्स यांच्या परतीचा मार्ग मोकळा. वॉशिंग्टन, गेल्या 9 महिन्यापासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात ISS अडकलेले नासाचे अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी नासा आणि स्पेस एक्स यांनी मानवयुक्त क्रू 10 मोहीम यशस्वीरित्या सुरू केली. राष्ट्रीय महामार्गासाठी सर्वाधिक खर्च महाराष्ट्रात, उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान, बिहारलाही भरघोस निधी. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.